S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जलजीवन नव्हे तर जिवंत समाधी सापळा, बनेवाडी नागरिक संतप्त. जलजीवन योजना ही बनेवाडी नागरिकाकरिता एक मृत्यूचा सापळा बनली आहे. तर चरेत पडून अनेक नागरिकांना अपघात होत आहे. एकाचा तर चक्क हात मोडला आहे. प्राणावर आले ते हातावर निभावले. खासदार, आमदार आणि पी डब्ल्यू डी यांचे याकडे दुर्लक्ष. बनेवाडी कवठेमहांकाळ तालुक्यातील मोजे बनेवाडी सरपंच सदस्य डोळे मिटून शांत कसे? बनेवाडी गावाला जल जीवन मिशन योजनेतून हर घर जल हा उपक्रम शासन राबवित आहे. गावामध्ये पाईपलाईनचे काम सुरू असून रहदारीच्या रस्त्यालगतच चार ते पाच फूट खोल पाईपलाईन करीत चारी मारली आहे. बनेवाडी गावाला जोडणारा एकमेव रस्ता असल्याने रहदारी जास्त प्रमाणात आहे. नागरिकांना ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. अनेक बाईकधारक चारीमध्ये पडून गंभीर जखमी दुखापत झाले आहेत, तर महादेव जगताप यांचा हात मोडला आहे. गावच्या मुख्य रहदारीच्या रस्त्यावर खोदकाम करताना काही नियम अटी आहेत की नाही? सरकारी काम आहे म्हणून तुम्ही काय पण आणि कसे पण करणार काय? पी डब्ल्यू डीची कोणतीही परवानगी संबंधित ठेकेदाराने घेतलेली नाही. परवानगी न घेता पाईपलाईन चालू आहे. ठेकेदार हा राजकीय पार्टीचा पुढारी असल्याने पी डब्ल्यू डी मूग गिळून गप आहे. नागरिकांना त्या रस्त्याने ये जा करताना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करावी लागते आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांच्या तशा पी डब्ल्यू डीकडे तक्रारी गेल्या आहेत. पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून संबंधित ठेकेदाराने रस्ता खोदकाम करण्याकरता आपली परमिशन घेतली नसल्याचे सांगितले. राजकीय नेत्यांच्या आश्रयाखाली बनेवाडी ग्रामपंचायतीचा मनमानी व भोंगळ कारभार चाललेला आहे, असेच काहीसे चित्र दिसत आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, सांगली जिल्ह्यातील नागरिकांचे पालकत्व आपल्याकडे आहे. नागरिकांना त्या रस्त्याने ये जा करताना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करावी लागते आहे. अनेक लोक चारीत पडून जखमी झाले आहेत, तर काहींचा हात मोडला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. म्हणून किमान आपण तरी या गंभीर घटनेकडे लक्ष घालून संबंधित ठेकेदार, देखरेख करणारे स्थानिक अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. रोखठोक आणि बेधडक निर्भीड बातम्यासाठी एस एम स्टार मराठी, मुख्य संपादक सुभाष माने.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.